International Airport. Arrived.
चला तर अशा पद्धतीने आपण कनेक्टिकटमधनं आता निघालोय ऑस्टिनला. बॅगाच बॅगा, बॅगाच बॅगा. Bye bye Connecticut. It was pleasure meeting all of you. आणि खूप सुंदर प्रयोग झाला आणि तुम्ही सगळे लोक खूप प्रेमळ आहात. Thank you so much Connecticut. आपल्या Airport सारखंच हे Airport आहे, पण इथे कनेक्टिकटचं काही काही तुम्हाला सोवेनियर्स आणि कप्स आणि मग जसं दिसते हे बघा, कनेक्टिकट, कनेक्टिकट, कनेक्टिकट पिलोज, टी शर्ट, असं सगळं. इतकं सुंदर पेंटिंग आपल्याला इथे कनेक्टिकट Airport ला बघायला मिळतं, जे आपण ॲक्च्युली सगळं बघितलंय. फक्त हा हर हिरवा हरवा सॉरी <laughs> हिरवा रंग आपल्याला दिसला नाही, फॉलचे कलर्स दिसले, but it is very beautiful. इथे प्रत्येक शहराचं जे जे वैशिष्ट्य असेल ना, त्याप्रमाणे त्यांचे फ्रीज मॅग्नेट्स आणि सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी असतात. बघायला खूप छान वाटतं. आता ऑस्टिनचं सगळं तुम्हाला काय, आम्ही तिथे कसा प्रयोग करतोय, कसं मंडळ आहे, ते आम्हाला काय काय दाखवतंय किंवा आमचा प्रयोग कसा होतोय, हे तुम्हाला ऑस्टिनच्या व्लॉग्समधनं कळेल. भेटूया आता ऑस्टिनला. ऑस्टिनला निघालो आणि आमचं फ्लाईट डिले झालं, खूप डिले झालं, खूप डिले झालं.
डिले झालं आणि मिस पण झालं.
एक मिस झालं. मिस झालं म्हणजे आमची चूक नाही, आमचं Austin Connecticut to Atlanta flight त्यांनी डेल्टा कंपनीने डिले केलं आणि त्याच्यामुळे आम्हाला कनेक्टिंग फ्लाईट मिळालं नाही आणि त्याच्या पुढचंही कनेक्टिंग फ्लाईट मिळालं नाही, कारण सीट्स अवेलेबल नव्हते. सो आता वाजलेत रात्रीचे इथे, आता आमचं रात्री अकरा वाजताचं फ्लाईट आहे, आता वाजलेत रात्रीचे आठ, त्यामुळे दोन तास म्हणजे आम्ही कधीच टाइमपासच करतोय, पण आता खूपच कंटाळा आला. बघूया काय काय करतायत टीम मेंबर्स. खूप तहान लागले बोलून बोलून, पण हे पाणी संपवलंय ऑलरेडी.
मी भरून आणतो, मी भरून आणतो, तू पाणी पी.
काय? हा ओके.
मी भरून आणतो, तू पाणी.
आता बाकीचे मेंबर्स काय करतायत बघूया. इथे उनोचा डाव रंगला या तिघांचा.
अरे इथे रंग रंग काय आणि जीव काय, कोणाला द्यायचं काय कळत नाहीये.
बाई, रंग काय आणि जीव काय कोणाला द्यायचा कळत नाहीये हा विशालला. खुशबू झोपलेली आहे, वैभव झोपलेला आहे. स थकलेलं Airport आहे. रात्री अकरा वाजताचं फ्लाईट आहे. इमॅजिन करा, किती कंटाळा आला असेल आम्हाला.
आता पिवळं टाकायचं ना मम्मी?
Airport पण रिकामं रिकामं होत चाललंय. I hope आम्हाला थोड्या वेळाने काहीतरी खायला तरी इथे मिळेल. तो थोड्या वेळाने खायला जाऊच, पण अं, कंटाळा खरंच खूप आलाय. Flightmiss होणं हे माझ्या आयुष्यात पहिल्यांदा घडलंय. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा अशी माझी कुठली तरी Flightmiss झाली आहे. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार आमचं गेट जिथे आम्हाला बसवलं होतं ते गेट चेंज झालं, त्यामुळे आता आम्ही बी गेटकडनं ई गेटकडे निघालेलो आहोत. हां, प्रवास अ, सुखाचा आहे पण खूप कटकटीचा आहे. चाललो आता बी वरून ईला. आता निघालो ई कडे. ई सिक्स्टीन का फिफ्टीन असं काहीतरी गेट आहे, शोधा म्हणजे सापडेल. या Airport वर वेगवेगळ्या प्राण्यांचं रिस्टोरेशन केलेलं आहे. म्हणजे हे बघा, हरिण आहे, चित्त्याची कातडी आहे, हे शिंग आहे, त्या लेदरचं काहीतरी पर्स बनवली आहे. त्यानंतर हा बघा वाघ, चित्त्याचा चेहरा, चित्ता बिबटा बिबट्या हॉर्न, त्याच्यानंतर हत्तीच्या दातापासून काहीतरी बनवलेलं आहे. अजगराची कातडी आहे, अख्खीच्या अख्खी कात टाकलेली. हे सगळं आफ्रिकेतनं आणलेलं आहे बहुतेक. अं, ही मगर आहे स्टोर्ड केलेली किंवा असंच काहीतरी. सॉरी, वाघाचं कातड आहे. हे शूज आहेत कशापासून तरी बनवलेले. हे हाड आहे. प्लीज कमेंटमध्ये सांगा तुम्ही ह्या Airport ला हे असं कधी पाहिलं असेल तर. हे स्नेक प्रिंटचे शूज आहेत. हा ससा आहे जे आपण पूर्वी सिनेमांमध्ये बघायचो, ते हे भरून ठेवलेले भुसा. त्यानंतर सगळे इथले दागिने आहेत वेगवेगळे. इंडियन ज्वेलरी आहे ही. येस. सो फायनली सगळ्या जद्दोजहेद नंतर आम्ही आता आमच्या गेटला आलेलो आहोत आणि आता आमची फ्लाईट लागली आहे. सो.